नमस्कार मित्रांनो, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी बऱ्याच दिवसांनी sawantwadiत इलय आणि sawantwadiत इल्यानंतर मग म्हटला जाऊया आज narendra dongarवर. माझ्यासोबत आहे राजू आणि राजू आणि मी निघालो आता narendra dongarवर. चला तर जाऊया narendra dongarवर आणि पहिल्या मारुती रायाचं दर्शन घेऊया. चला तर मग आमच्यासोबत narendra dongarवर. तर मित्रांनो, या समोरच तुम्ही sawantwadiतील विठ्ठल मंदिर बघू शकता.
उंच हवा सगळ्या.
होय तर सरळ चल. तर मित्रांनो, narendra dongarवर जावच्या साठी ह्यो चढाव चढान जावचं लागता. रस्तो पण खूप चांगलो हा, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजू हिरवीगार झाडा तुम्ही बघू शकता. शनिवार असलो तर जोक तरी गावणार. शनिवारचा जेव्हा हा. हिरवाईने नटलेलं हो परिसर बघून मन अगदी प्रसन्न होता. आणि मित्रांनो, आता आम्ही narendra dongarवर मारुती मंदिराजवळ पोचलेलो आहोत. समोरच या मारुती मंदिर तुम्ही बघू शकता. आओ मस्त जबरदस्त, वा भारीच रे. मित्रांनो, या वरतून दगडातून येणारा पाणी बघू शकता, भारीच वाटता. रस्त्यावरतून बघा काही वाहन जाता, खाली जाता. ह्या बघा, मस्त वाटता बघून. मित्रांनो, मंदिराच्या समोरच ही सुंदर अशी तुळस तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो, पहिला आधी दर्शन घेऊया या हिरवाईने नटलेल्या narendra dongarवरच्या मारुती रायाचा. बघा, समोरच मंदिर आहे आणि मंदिरात ही विराजमान झालेली मारुती रायाची मूर्ती तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही वर डोंगरातून जर झऱ्याचा पाणी वाहून येता, त्या पाणी बघू शकता. आणि मित्रांनो, आता झऱ्याचा पाणी वाहून येता ता बघू शकता तुम्ही. ह्या जो सभामंडप आहे, ह्या सभामंडपाच्या खाली पाईप घालून ता कशा प्रकारे बाहेर काढल्याने आता बघा. आणि मित्रांनो, समोरच तुम्ही बघू शकता ही शेड बांधलेली आहे. तर मंदिरात जेव्हा कधी धार्मिक कार्यक्रम असतात त्यावेळी जो महाप्रसाद वगैरे बनवलो आता तो याच ठिकाणी बनवलो आता. आणि या ठिकाणी बघा भांडी वगैरे जी असतात ती सगळी ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की या ठिकाणाक भेट द्या. खरोखर निसर्गाच्या सान्निध्यातल्या ह्या धार्मिक ठिकाणा आणि हय इल्यानंतर खरोखरच मनात शांती मिळते. धन्यवाद.